नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे दोन पदार्थ करणार आहोत. उपवासाचे बटाटा पुरी आणि राजगिऱ्याचा शिरा. ते कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. आपण उपवास म्हटला तर साबुदाण्याची खीर, खिचडी किंवा वडे करतो, पण तुम्हाला नेहमी नेहमी तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीची नवीन रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. करायला एकदम सोपी आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटात दोन्ही पदार्थ बनून तयार होतात आणि दिसायला जेवढे छान दिसत आहेत त्यापेक्षा खाण्यास खूपच चविष्ट स्वादिष्ट लागतात. तेव्हा नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास करत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली तर एक कमेंट नक्की करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण प्रथम राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवून घेतलेली आहे आणि आता इथं मी अर्धी वाटी वितळून घेतलेलं साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप चांगलं व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं मी मार्केटचं विकतचं आणलेलं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपलं गव्हाचं पीठ असतं त्या पद्धतीचं बारीक दळलेलं पीठ आहे. तर आता आपण हे पीठ व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि इथे एक टीप लक्षात ठेवायची की हे पीठ तुपात भाजत असताना मंद आचेवरतीच भाजायचं, त्यामुळे हे पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि भाजताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर ते कच्चं राहतं आणि मग खाताना तो शिरा पिठाळ लागतो. आणि हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. मोठ्या गॅसवरती ते लवकर करपतं आणि शिरा काळसर तर दिसतोच पण कच्चा पण लागतो आणि त्याला करपल्याचा वासही येतो. तर त्यासाठी ह्या टिप्स लक्षात ठेवायच्या. आणि पीठ भाजताना चमचा असा सतत हलवत राहायचा, म्हणजे पीठ एकसारखं भाजलं जातं आणि भाजताना ते पीठ हलकंसं लागतं तेव्हा समजायचं आपलं पीठ भाजलं गेलं आहे. आता सात ते आठ मिनटं झालेली आणि हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे बदामचे काप टाकून घेते. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडत असतील ते तुम्ही टाकून एक मिनटं अजून परत भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण दूध टाकून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने दूध दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. थंड दूध अजिबात शिऱ्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर जे पीठ आहे ते व्यवस्थित फुलत नाही आणि चमचा असा सतत हलवत राहायचा, म्हणजे त्या पिठामध्ये हे जे दूध आहे ते व्यवस्थित लवकर मिक्स होतं आणि आपले जे पीठ आहे ते व्यवस्थित फुलतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की दूध मिक्स करत असताना गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घ्यायची, म्हणजे दूध लवकर आटलं जातं. आता बघा तूप सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं बघा आता कढईला व्यवस्थित तूप सुटतंय आणि आपला जो राजगिऱ्याचा शिरा आहे तो व्यवस्थितही फुलून गेलेला आहे.
तुम्हाला हा शिरा थोडासा पातळ वाटत असेल, पण आपण जे पीठ घेतलेलं आहे ते बारीक घेतलेलं आहे, त्यामुळे हा थोडासा सैलसर पातळसारखा वाटतो. तुम्ही जर थोडं जाडसर जर पीठ घेतलं तर त्याचा शिरा आपल्या रव्याच्या शिऱ्यासारखा दिसतो. आता त्यामध्ये मी ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटीला थोडंसं कमी साखर घेतलेली आणि एक चमचा साखर मी शिल्लक राहू दिलेली, मला थोडंसं जास्त साखर वाटत होती म्हणून. आणि आता साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं याला चांगली वाफ देऊन घेणार आहोत. त्यामुळे काय होतं तर शिरा व्यवस्थित शिजला जातो. आता दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे परत. आता बघा शिरा व्यवस्थित असा मस्त शिजला गेलेला आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा वेलची पूड टाकून घेणार आहे आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे शिऱ्याला खूप छान स्वाद येतो. आता इथं मी तयार केलेल्या पद्धतीने कोण कोण शिरा बनवतो ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि काही वेगळ्या पद्धतीचा करत असाल तेही मला कमेंट करून सांगा. आता आपला शिरा तयार आहे आणि आता आपण बटाटे पुरी कशी करायची ते बघून घेणार आहोत. तर इथं बटाटे पुरी करण्यासाठी मी अगोदर एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे किसणीने किसून घेतलेले आहे आणि ते इथं घेतलेले मी. तर इथं बटाटे किसणीने किसूनच घ्यायचे, त्यामुळे पुऱ्या छान येतात. नंतर त्यामध्ये एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेते. ठेच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी पुरी करण्यासाठी भगरचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वरईचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं भगर थोडीशी भाजून घेतली तव्यावर आणि तिला थंड करून मग मिक्सरला फिरवून घेतली आणि बारीक करून घेतली. ती मी भगरचं पीठ एक कप घेतलेलं आहे, पण आपल्याला एक कप टाकून घ्यायचं नाही आहे, तर थोडं थोडं टाकत बटाट्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता त्यासोबत मी इथं जे साबुदाणा असतो तोही भाजून घेतलेला आहे आणि त्यालाही मिक्सरला फिरवून चाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि तेही पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर मी आता अगोदर दोन ते तीन चमचे जे साबुदाण्याचं पीठ होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि बघा असं थोडंसं बटाट्यामध्ये मिक्स करत व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जेवढं पीठ बटाट्यांमध्ये मावेल तेवढं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि असं घट्टसर गोळा करायचा आहे. तर मला पीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी अजून भगरचं पीठ थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे शिल्लक राहिलेलं आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे ह्या पुऱ्या खूप छान बनतात. परत एक वेळा व्यवस्थित आता पीठ आणि तेल आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपण थोडंसं पाणी घेणार आहोत, कारण आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. जास्त पाणी टाकायचं नाही, तर असं हातावर पाणी घ्यायचं, साधारण एक चमचा दोन चमचा असं घ्यायचं आणि ते टाकत व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हातालाच कळतं, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीचंच आपल्याला पीठ हवं. जास्त सैलसर किंवा जास्त घट्टसरही करायचं नाही. आपण यामध्ये साबुदाण्याची जी पावडर आहे किंवा पीठ आहे ते टाकून घेतलेलं होतं, तर ते फुलतं आणि भगरचं पीठही फुलतं. तर आता बघा मी तर तुम्हाला पीठ दाखवते. तर भगरचं पीठ दोन ते तीन चमचे शिल्लक आहे आणि वन फोर्थ कप मी तर हे पीठ घेतलेलं होतं, तेही अर्ध शिल्लक आहे. तर आपलं आता कणिक मळून झालेली आहे आणि आता आपण याला दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. आता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पीठ बघू शकता मस्त फुललेलं आहे. भगर आणि जे साबुदाण्याचं पीठ होतं ते व्यवस्थित फुलून गेलेलं आहे. आता मी त्याचा एक छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही लहान मोठे साईजचे गोळे तयार करू शकता. आता आपण पुऱ्या तयार कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी प्लास्टिकचे पिशवीचा एक कागद घेतलेला आहे. तर आपल्याला पुऱ्या लाटायच्या नाहीये, तर असं आपण वडे जसे थापतो त्या पद्धतीने ह्या पुऱ्या तयार करायच्या आपल्याला. तर आपण तयार करून घेतलेला गोळा आहे तो मी घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मी कागदालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं, म्हणजे ते खाली कागदाला चिटकणार नाही म्हणून. आणि असं बोटाने असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी आपण वड्यांना जसं थापतो त्या पद्धतीनेच बोटांनी असं दाब देऊन पसरवून घ्यायची तिला. तर हे बघा या पद्धतीने करायची, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही करून घ्यायची नाही, व्यवस्थित मध्यममध्ये पुरी थापून घ्यायची किंवा तयार करून घ्यायची. आता पुरी तळण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पुरी अलगद सोडून घ्यायची आहे. पुरी सोडताना खालची बाजू खालीच तेलामध्ये सोडायची आणि व्यवस्थित आता पुरी तळून घ्यायची. इथं पुरी तळण्यासाठी आपल्याला तेल व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलामध्ये किंवा मध्यम तेलामध्ये आपल्याला पुरी तळायची नाही, त्यामुळे पुऱ्या ह्या तेलकट होतात आणि व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यासाठी कडक तेल गरम करून घ्यायचं आणि असं उलटपलट करत व्यवस्थित दोन्ही बाजूंनी आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता पुरी किती छान आपली मस्त टम्म फुगलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पुरी सुद्धा तयार करून दाखवते. तर अगदी कागदाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि कणकेचा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आणि तो असा कागदावर पसरवून घ्यायचा आणि असा अलगद तेलामध्ये सोडून घ्यायचा. पुरी सोडायच्या अगोदर तेल व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आणि पुरीवर असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे पुरी छान टम्म अशी फुगते. नंतर तिला अशी पलट करून घ्यायची आणि दोन्ही बाजूंनी उलट-पलट करून व्यवस्थित ती तळून घ्यायची. तर बघा आपल्या पुऱ्या किती छान दिसताय. तुम्ही एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि ह्या नवरात्रीमध्ये ह्या दोन्ही ज्या पदार्थ आहेत ते नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच फार आवडतील. आता बघा मी हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. जो आपण तयार केलेला राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा आहे तोही मी एका बाउलमध्ये सर्व करून घेते आणि त्यावर बदामचे जे काप आहे ते टाकून घेतले आणि त्याला सर्व करून घेतले. तर बघा किती छान दिसतंय आपली प्लेट. तर मी तुम्हाला चमच्याने आता राजगिऱ्याचा शिरा दाखवते. तर बघा किती छान दिसतोय आणि खाण्यासही खूप टेस्टी लागतो. एक वेळा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आता पुरी मी तोडून दाखवते. तर बघा दोन्ही बाजूंनी किती छान तळली गेलेली, एकदम मस्त अशी क्रिस्पी पण झालेली आहे आणि टम्म अशी फुगलेली आहे. आतून बघा किती छान दिसते.
तर तुम्ही बटाट्याची पुरी नक्की अवश्य ट्राय करा. आणि तुम्ही दोन्ही रेसिपीपैकी जेही रेसिपी बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या नवरात्रीमध्ये ह्या हे दोन पदार्थ एक वेगळे पदार्थ म्हणून नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.